सह्याद्रीची पर्वतरांग आणि या पर्वतरांगेत असलेलं उंच असं भव्य गुहिरीचं डोंगर. महाड शहरापासून 8 किलोमीटर अंतरावर असलेलं मांडले गाव आणि या मांडले गावापासून जवळपास 3 तास अंतर कापून गुहिरीचं डोंगर आपणास पाहायला मिळतं. वरती डोंगर चढल्यानंतर समोर आपल्याला रायगडचं संपूर्ण दर्शन घडतं. तसेच ज्या डोंगरावरून ब्रिटिशांनी हल्ला केला होता तोच पोटल्याचा डोंगरसुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. तसेच वरून आपल्याला लिंगाणा वाळणखोरासुद्धा दिसतो.
नमस्कार मित्रांनो, मी Aniket Chinkate स्वागत करतो एका नवीन अशा भन्नाट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आता वाजले सकाळचे 7 आणि प्लॅनिंग केलं होतं सकाळी 6 वाजता. तर मित्रांनो आजचा प्लॅनिंग झाला आपला गुहिरीच्या डोंगरावरती जाण्याचं. तर मित्रांनो आपण आता जाणार आहोत गुहिरीच्या डोंगरावरती. तर मित्रांनो गुहिरीचा डोंगर म्हणजे रायगडवरून सुद्धा दिसतो, बरोबर ना दीपक? तर रायगडच्या डोंगरावरून, रायगडवरून सुद्धा गुहिरीचा डोंगर दिसतो. तर माझ्यासोबत इकडे दीपक, तर इकडच्या बाजूला बघताय तर इकडे तर दीपक आहे आणि काही दीपकच्या गावातील जी मित्रमंडळी आहे तर ती आता पुढे गेली आहे. तर त्यांनी सगळं काही रात्री प्लॅनिंग केलं होतं आणि मला दीपकनी सांगितलं, तर त्यामुळे दीपक माझ्या घरी आला होता रात्री आणि आम्ही आता निघालो. तर आम्ही आमच्या घरून सकाळी 6 वाजता निघालो, बरोबर ना दीपक? कितीला निघालो आपण? 6ला नाही, 5:30ला निघालो आम्ही. आणि आता आम्ही इथे 7 वाजता पोहोचलो आणि आता आम्ही डायरेक्टली सकाळी आता ट्रेक करायला निघालो आहे आता गुहिरीच्या डोंगराकडे. ओके, तर आपण आता इथनं पुढे गेलात की इथे मांडले वॉटरफॉल आहे. तर मांडले वॉटरफॉलच्या इथून आपल्याला डायरेक्टली वरती चढायचं आहे गुहिरीच्या डोंगरावरती. तर वरती खूप अशी मजा येणार आहे आणि वरचा तुम्हाला नेचर वगैरे सगळं काही दाखवणार आहे आणि थ्रिलिंग एक्सपिरियन्ससुद्धा दाखवणार आहे. तर भयानक थंडीसुद्धा लागते इकडे. तर आम्ही ज्यावेळी सकाळी निघालो ना तर इतकी भयानक थंडी होती ना का विचारू नका, एकदमच बेकार. आणि रस्ते तर विचारू नका कसले होते ते, एकदम खतरनाक. तर सकाळचं जर तुम्ही ट्रॅव्हल कराल ना तर धुका वगैरे इतका भयानक असतो ना, तर जरा जपून, कारण आम्हाला ट्रॅव्हल करायला जिथे जवळपास 1.5 तास गेला महाड टू पोलादपूर टू महाडपर्यंत. ओके, तर आता आपण जाणार डायरेक्ट गुहिरीच्या डोंगरावरती. तर आता फटाफट फटाफट जाऊया गुहिरीच्या डोंगरावरती. ओके, तर आता मी रोड चुकला बघा. <laughs> तर मित्रांनो आपल्याला तो समोर डोंगर दिसतो तर तो गुहिरीचा डोंगर आहे. तर आपल्याला त्या डोंगरावरती आता जायचं आहे. तर दीपक आता पळतोय कारण आम्ही जरा मागे थांबलोय आणि सगळी मित्रमंडळी ती पुढे गेले. तर आता मी सुद्धा पळत जाणार आहे. तर मित्रांनो आपली इथून आता ट्रेकला सुरुवात होणार आहे. तर ही दीपकची सगळी मित्रमंडळी आहे. तर सर्वप्रथम आपण आहे ना यांची आता ओळख करून देऊया. तर आता इकडच्या बाजूला बघताय तर इकडे दादा दिसतो एक मोठा आहे आमच्यापेक्षा, तर आपण त्याचं नाव विचारूया. पण दादा तुझं नाव काय?
माझं नाव चेतन पवार.
ओके, चेतन पवार मांडलेमधला राहणार आहे. आणि इकडे बघताय तर इकडे सुद्धा एक दादा आहे, तर आपण याचं नाव विचारूया आता.
ओके दादा, तुझं नाव काय?
माझे नाव बलिराम मोरे.
ओके, मांडलेच ना गाव?
मांडले मांडले सगळे मांडले.
ओके, सगळे मांडल्यामधलेच आहेत, त्यामुळे गावाचं नाव विचारण्याची काही एवढी मला आवश्यकता वाटत नाही. आणि ते एक बारक्या दिसतोय, बारक्या तुझं नाव काय म्हणतो?
निहाल मोरे.
निहाल मोरे. ओके, कितवीला आहे तू?
सहावीला.
सहावीला निहाल मोरे. आणि आता गुहिरीचा डोंगर चढण्यासाठी तो सुद्धा निघालाय. चढणार नाही रे तू? Okay okay. तर समोर सुद्धा काही मित्रमंडळी आहेत. थांबा रे जरा.
हे थांबा जरा.
ओके, तर इकडच्या बाजूला हा एक मित्र दिसतोय, तर तुझं मित्र नाव काय?
नयन चांदेकर.
ओके, नयन चांदलेकर. चांदलेकर सुद्धा आपल्या वर्गात सुद्धा एक होता ना रे, सिद्धू चांदलेकर. ओके, तर इकडे हा एक मित्र दिसतोय, याचं नाव काय?
ऋषिकेश वांद्रे.
ओके, ऋषिकेश वांद्रे. मित्र तुझं?
जयेश तानलेकर.
ओके, जयेश चांदलेकर सुद्धा युट्यूबर आहे. तर तुझ्या चॅनलचं नाव का मित्र?
जयेश माझं
कोण ह्याचं आहे का? ओके मित्र, तुझ्या चॅनलचं नाव काय तुझं?
ऋषिकेश वांद्रे म्हणून आहे. मी सध्या स्टेटस व्हिडिओ बनवतो.
ओके, स्टेटस व्हिडिओ बनवतो ऋषिकेश बांद्रे वांद्रे.
वांद्रे.
ओके, तर त्याच्या चॅनलला जाऊन सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा, जर कॉन्टेंट आवडला तर. लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्याचा प्रयत्न करेल. दम लागला आता, एवढंसं चढलं दम लागलाय काय राव. तर आता आपण फटाफट चढणार आहोत. तर ह्याने ना हातामध्ये काहीतरी घेतलंय काय मित्र इकडे?
ह्याच्यामध्ये तांदूळ आहेत.
ओके, तांदूळ म्हणजे वरती काहीतरी प्लॅन दिसतोय मला वाटतंय, बिर्याणी वगैरे.
इकडे कोंबडी
आणि इकडे कोंबडी आहे. वा वा. <laughs> तर वरती एक भयानक प्लॅन दिसतोय मस्तपैकी. तर आता जाऊया फटाफट आणि करायचंय, कारण आता जरा लेट झालंय. बरोबर ना? तुम्ही किती वाजता प्लॅनिंग केलं होतं वरती जाण्याचं?
लेट झाले, 5 वाजता जायचं होतं, पण जरा लेट झालं ते.
बापरे. आणि आता ओके ओके, जरा <laughs> लेट झालं आमच्यामुळे. ओके, तर मित्रांनो आपण आता अर्ध्यापर्यंत आलो आहे. अर्ध्यापर्यंत नाही बोलता येणार कारण की आम्हालाच माहिती नाही कुठे अजून किती चढायचं आहे, कुठे जायचं आहे, एक्झॅक्ट आम्हालाच नाही माहिती, कारण जे आम्हाला घेऊन जाणार ते आता सध्या पुढे गेले आणि आम्ही जरा आता पाणी पिण्यासाठी इकडच्या बाजूला थांबलो आहे. तिकडच्या बाजूला बघताय तर मी आणि दीपक इकडे आता बसलो आहे. तर बघा दीपकसुद्धा घामाघूम झाला आहे आणि मी सुद्धा घामाघूम झालो आहे. तर मला वाटतं सगळ्यात जो आतापर्यंत जेवढे ट्रेक केलेत ना त्यापैकी सगळ्यात हार्ड जो ट्रेक असेल तो मला वाटतं हाच असणार आहे, कारण आम्ही आत्ता थोडंसंच चढलो, म्हणजे मला वाटतं 10-15 मिनटं झालं असेल चढलो आहे आणि इतकं भयानक असं चढ आहे ना, नुसतंच चढ आहे, सपाट असं तुम्हाला कुठे दिसणारच नाही. तर मला वाटतं जर तुम्ही इकडे जर येण्याचा प्रयत्न जर करत असाल गुहिरीच्या डोंगरावरती तर म्हणजे जे चालणार आहेत त्यांनीच या, अदरवाईज जे <laughs> ज्यांना कोणाला जमत नाही त्यांनी येऊ नका, कारण रायगडपेक्षा पण खूप डेंजर आहे. कारण रायगड आपण 1 तासामध्ये चढतो, पण इथे आता मला वाटतं 15 मिनटे झालेत, आम्ही अजून इथेच आहोत. अजून किती वरती जायचं आहे काय आयडिया नाही आहे. तर आता बघूया किती वेळ लागते आपल्याला जाण्यासाठी. तर दीपकने आता सगळं काही पॅकिंग केलेलं आहे आणि आता दीपक तयार झालेला आहे आणि वरनं आवाज देतात की कुठे आहात तुम्ही.
वरनं आवाज येत आहे. हॅलो,
तर आता आम्ही आता निघतोय आणि खालच्या बाजूला बघताय तर खाली आहे ना हा, तर खाली हा खोंडा आहे, याला खोंडा बोलतात ना दीपक. तर खालचा एरिया बघताय ना तुम्ही हा, तर याला खोंडा बोलतात. आणि आपण आता तिकडे जाणार आहोत आणि एकदम भयानक असं चढ आहे वरती आणि खूप दम लागला होता म्हणून थांबलो जरा वेळ. आणि ना बोलताना पण असा त्रास होतो, म्हणजे ज्यावेळी चालतो आणि बोलतो ना त्यावेळी खूप असा त्रास होतो, खूप दम लागतो, त्यामुळे आता बसून बोललो आणि आता निघतोय. आता पुढे गेल्यावरती चांगली काही सिनेमॅटिक शॉट दिसेल तर तुम्हाला दाखवणार आहे आणि खूप मजा येणार आहे.
चला चला चला.
तर तो आपल्या तिकडे गुहिरीचा डोंगर दिसतो तिकडच्या बाजूला, तुम्हाला दिसतोय की नाही माहिती नाही. तर आपल्याला तिथे आता चढायचं आहे असं आडवं आडवं. ओके, तर आता जाऊया चालत चालत. <laughs> तर आपल्या इथे एक समोर मित्र दिसतोय, दादा आहे आमचा तो.
हा
तर आता तो तुम्हाला गुहिरीच्या डोंगराबद्दल आणि या निसणीच्या वाटेबद्दल सगळी काही इन्फॉर्मेशन सांगणार आहे, तर आता ऐका.
मित्रांनो, ही आपली निसणीची वाट आहे. आपले जे धनगर समाजाचे लोक आहेत ते इकडून पाणी पण घेऊन जातात, म्हणजे आपल्या एप्रिल ते मेच्या संदर्भात. आणि इकडनं पाणी म्हणजे ते लहान मुलांसकट वरती घेऊन जातात. आणि मागच्या वेळी ही आपली तर ही पायवाट आहे आणि मागच्या वेळी आम्हाला वाट भेटली नाही म्हणून तो डोंगर आहे ना, तो डोंगरच आम्ही वर चढून वरती गेलेलो.
बापरे. ओके, तर वरती गुहिरीच्या डोंगरावरती बघण्यासारखं म्हणजे असं काय आहे?
पुष्कळ सगळं आहे. म्हणजे आपलं एक मंदिर आहे छोटंसं गोसाई बाबाचं, तिथं आपण काय करायचं, एक थोडं छोटासा झेंडा लावायचा, तिथं नारळ द्यायचा आणि तिथनं पुढं आपला गुरुचा डोंगर.
ओके, हां, गुहिरीचा डोंगर. ओके ओके, तर इकडे बघताय तर इकडे गुहिरीचा डोंगर आहे, दिसत नाही त्याच्या, म्हणजे पूर्ण गुहिरीचा डोंगर आहे का हा एवढी चादरे?
नाही नाही नाही, हा पूर्ण नाही, हा इथून जो स्टार्ट आहे ना तो पूर्वपर्यंत म्हणजे वरतीपर्यंत.
हां ओके, मग हा डोंगर समोरचा कोणता आहे?
हा इकडचा म्हणजे आपला जो रायगड आहे ना, तो रायगड त्या साईडला आहे. तो पुढचा डोंगर असतो तो बिरदावण, तो टोक आहे ना तो बिरदावण आहे.
Okay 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 okay
आणि तिकडनं पुढं हा इथून पूर्ण लागला तो पूर्ण रायगडचा, म्हणजे जो रायगडचा पट्टा देतो ना तो पट्टा पूर्ण रायगडचा.
okay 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 okay. तर आता किती वेळ लागेल तरी पण आपल्याला जाण्यासाठी इथून?
तरी पण आपण जर फास्ट गेलो तर 1 तासामध्ये जाऊ शकतो, नाहीतर मग हां
हां, ओके ओके. आपण तर फास्ट फास्ट तर काय आपण जात नाही. <laughs> तर मला तर आता 1.5 तास लागणार आहे. आणि वरती आपलं प्लॅनिंग काय दुसरं अजून जेवणाचं वगैरे?
प्लॅनिंग म्हणजे आपण आता जेवण वगैरे सर्व घेतलं, तांदूळ वगैरे घेतलेत, कोंबडी chicken वगैरे घेतलंय आणि ते फक्त मस्त वरती बनवणार आणि सर्व मिळून आपण खाणार आणि थोडंसं थोडं एन्जॉय करायचं आणि मग return.
हां, okay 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 okay. तर खूप मजा येणार आहे. तर आपली काही मंडळी आहे ते आता वरती चढण्यासाठी लागलेली आहे. तर बघा खूप असं Thrilling experience, खूप अशी मजा येणार आहे. तर आता आपण जाऊया चढण्यासाठी. तर इकडे बघा काठी वगैरे सगळं काय आणलेलं आहे सोबत, तर खूप मजा येणार आहे. तर आता आपण जाणार आहोत वरती. तर चला let's go. तर बघा रॅबिट भेटला इकडे. वाव वाव, एक नंबर. तर मित्रांनो बघा इकडे हाताला सोडणार आहोत, ठेवणार नाही.
आता आम्ही सोडणार आहोत त्याला.
नको सोडूस, नको.
घरी घेऊन चल.
वाव.
वरडू नको, वरडू.
हे मला पाहिजे.
आणि हे दाखव. ह्या दररोज सकाळ
तर मित्रांनो इकडे बघता ना, तर या काकी आहेत, तर त्या दूध घेऊन आता खाली चाललेत. तर तुम्ही रोज एवढं खाली जाता का रोज सकाळी?
पकडा उडून
तर इतकं भयानक अंतर ते कापून खाली जातात. तर रोज किती तरी पण तुम्हाला चालायला लागतं?
आपली नजर आहे
किती, 1-1.5 तास ना? तर बघा त्यांच्या डोक्यावरती दुधाचं हे आहे, किटली आहे, आणि ते आता खाली चालत चाललेत.
किटली आहे.
दररोज त्यांना 1 तास लागत असेल. बापरे, भयानक कसे कष्ट करतात ते बघा तुम्ही.
आपल्याला 1.5 तास लागला.
आणि आता तुम्ही कुठे महाडमध्ये विकायला नाही का दूध? मांडलेमध्ये का? Okay okay. तर आता इकडे पुढे धनगरवाडी, वरती तुमची वाडी आहे ना धनगरवाडी. तर आता इकडून त्या दूध विकण्यासाठी.
त्यांचं नाव विचारू.
आणि तुमचं नाव काय? Okay Mangal. Okay, thank you sir.
मित्रांनो, ही धनगर समाजाची ही पूर्ण शेती असते, पण मुलं आता शेती करत नाहीत ते लोक. आणि आपल्याला जायचे तो मार्ग तो मार्ग आहे, तो सरळ दिसतो ना तो डोंगराचा जो कोपरा, तो कोपरा कोपऱ्याने आपल्याला वरती जायचे.
ओके, हां, Okay okay.
आज
तर मित्रांनो इकडे बघताय तर इकडे धनगरवाडा आहे. जर तुम्ही आलात इकडे तर तुम्हाला इकडे धनगरवाडी लागेल. तर बघा इकडच्या बाजूला. ओके, तर इकडे छोटू आहे इकडे. बापरे, एवढ्या खालून पाणी आणता येते बघा.
एवढ्या खालून पाणी आणता काय?
मग काय करायचं?
किती लांब आहे?
आहे इथे थोडस अजून जवळ आहे. आता ह्याच्या पुढे किती लांब आणि असं मग.
कसे जाऊ?
तर आता आपल्या फॅमिलीमध्ये आहेत ना 3 मेंबर एक्स्ट्रा झालेत. हा एक आहे, 4 झालेत, ही एक आहे, एक आहे छोटी आणि हा एक आला आहे. तर एवढे 4 मेंबर आता एक्स्ट्रा झाले तिथे. तर तिकडे आहेत ना ताक दिल्या मस्तपैकी, त्या ताक पित आहेत. वा.
भरलेली.
ते अर्धी केले आता.
हा एकाने आणि ह्या अशा दोघांनी संपवले, ही माझ्यासाठी राहिले, ते आता पिणार आहे.
वा,
तिथं काय लागत ना पुन्हा वरना तिथं आहे का?
आंबट आहे.
मीठ टाक, मीठ टाक जरा. Okay, this gift from Deepak. हा ओके.
चला,
तर मित्रांनो आपण आता धनगरवाडीच्या इकडे आलोय. तर इकडच्या मागच्या बाजूला बघतोय तर इकडे धनगरवाडी आहे आणि इकडे वरती आहे तो गुहिरीचा डोंगर आहे.
कोंबडे वगैरे आहेत, मारायचे.
तर असं आपल्याला आता आडवं आडवे चढत वरती जावं लागणार आहे.
खालचे डोंगर बघ, त्याच्यासमोर खोजे दिसतात.
आणि जे नाही आपल्या अर्धे जे काही मित्र आहेत तर ते खाली राहिलेत आणि जे काही मित्र आहेत ते वरती गेले. अरे आवाज घुमतोय इथे. ओके, तर असं वरती वरती तसं आवाज घुमतोय असं वाटतंय. तर आता आपण जाणार आहोत. तर आता आम्ही त्यांची वेट करत इथे थांबलोय आम्ही तिघे जण. आता ते ज्या वेळेला येतील तर त्यावेळेला आम्ही आता वरती जाऊ.
4 जण, 2 मुली आहेत.
आणि अर्धे मित्र वरती गेलेत म्हणजे ते वरती पाणी वगैरे काही आणून ठेवतील, कारण वरती आपल्याला जेवणसुद्धा बनवायचं आहे. तर इथपर्यंत आलोय पण खूप असं दमायला झालं. हा सगळ्यात हार्ड ट्रेक बोललात ना तर हा असेल मला वाटतंय, कारण रायगडपेक्षा सुद्धा एकदम भयानक, एकदम असं चढच आहे वरती. तर खूप मजासुद्धा आली. तर आता मला वाटतं 1 तासामध्ये आता आम्ही पोहोचू. तर तिकडे आधी आपले धनगरवाडी तिकडे जरा वेळ थांबलो, तर आता जाऊया वरती. खूपच Thrilling experience, खूपच भयानक.
पाय घसरतंय.
तर मित्रांनो आपण आता गुहिरीच्या डोंगरावरती आता उभे आहोत. तर या गुहिरीबद्दल थोडी काही इन्फॉर्मेशन आहे ते काकाने दादा सांगणार आहे. तर काका सांगा जरा गुहिरीबद्दल काही तुम्हाला माहिती असेल तर.
गुहिरी ही कोकणातील सर्वात उंच डोंगर आहे आणि गुहिरीच्या डोंगरावरून रायगड दिसतो. रायगडची टेहळणी करता येते. तिकडे पलीकडे वाघोली, वालन या एरियातून जरी सैन्य आले तरी ते दिसत होते. म्हणून गुहिरी हा सर्वात उंच असल्यामुळे इथं पारेकरी असायचे पहिले शिवाजी महाराजांच्या काळामध्ये. आणि इथून रायगडला जायला जवळ मार्ग म्हणजे पाचाड मार्गात जाण्यापेक्षा महाड खिंडीतून आला तर मांडल्यावरून डायरेक्ट रायगड जाण्यासाठी मार्ग आहे. आता तिथं झाडे असले तरी पण जातात लोक अजून, म्हणजे मांडल्यावरून 1.5 तासामध्ये रायगडला लोक पोचतात पायी.
ओके, तर तो समोर दिसतो तो मग पोटलाचा डोंगर आहे, बरोबर? तर
पोटला आहे तर हां, त्या पोटल्या जर तिकडं असल्या साईडला तेव्हा त्या इंग्रजांनी तिथून ते तोफा टाकल्या होत्या आणि रायगडचं आपलं नाश केलं होतं म्हणजे.
हां बरोबर आहे, उद्ध्वस्त केलं होतं पूर्ण.
हां, उद्ध्वस्त केलं.
ओके ठीक आहे. तर इकडे समोर बघताय तर इकडे समोर आहे तो पोटलाचा डोंगर आहे आणि समोर दिसतो तो रायगड दिसतोय. तर इकडून राजगड सुद्धा दिसतो आणि तोरणा सुद्धा दिसतो असं ऐकलंय मी, तर हे खरं आहे का?
हां, इथं राजगड नाही, पण इथं लिंगाणा जो आहे तो इथून दिसतो, म्हणजे गुहिरीवरून.
हां ओके ओके. तर एवढंच आहे इथे. आणि इथे पाण्याची सोयसुद्धा इकडच्या खालच्या बाजूला आहे जरा, हे गेले होतं दादा.
हां, पाणी पण पाणी मे महिन्यात नसतो.
तर पाणी
आता थोडा पाणी असतो पिण्यापुरती, पण मे महिन्यात पाणी इकडं नसतो.
ओके ओके. तर इकडे पिण्यापुरतं थोडंसं पाणी वगैरे आहे. आणि एवढंच की इथनं समोरचा जो पोटल्याचा डोंगर आहे तर तिकडून रायगडवरती ब्रिटिश काळात हल्ला केला होता, पूर्ण रायगड उद्ध्वस्त केला होता. तर हा पोटलाचा डोंगर एकदम विचित्र असा मानला जातो. ओके, तर तोच समोरचा तो पोटलाचा डोंगर माझ्या हाताच्या एकदम समोर बघताय तो, तर तिथून तोफा चढवला होता. तर मला वाटतं 8 किलो वजनाचे एक गोळा असतो तो 8, हां बरोबर, 8 किलो वजनाचा काहीतरी एक गोळा होता, तर तो डायरेक्टली फेकला होता तिकडे.
गोला गोला, हां गोला गोला.
तर आता एवढीच इकडे इन्फॉर्मेशन आहे. आणि हा इकडे सगळा हा गुहिरीचा परिसर आहे आणि खूप असा उंचावरती आहे. मला वाटतं रायगडपेक्षा उंच आहे का गुहिरी?
रायगड कोकणामध्ये पूर्ण उंच डोंगर आहे सर्व.
रायगडपेक्षा उंच आहे. कोकणामध्ये पूर्ण हा उंच डोंगर आहे.
ओके ओके, कोकणामधला सगळ्यात उंच डोंगर आहे गुहिरीचा. तर आपण आज तिथे आलोय. तर मित्रांनो उतरतोय बघताना असा एकदम Thrilling experience होता, कारण आता आम्ही आहे ना येते वेळी आम्ही तिकडचा तो पलीकडचा डोंगर दिसतो तर तिकडून आम्ही चढलो होतो जाते वेळेवरती. आणि आता खाली उतरते वेळी आहे ना, तर आता ह्या <laughs> रोडने आम्ही चालत होतो बघा, तिकडे तो खाली पडला, कारण हा रोड आहे ना कोणालाच माहिती नव्हता, अक्षरशः आम्ही चुकलो होतो, पण आलो कसे तरी खाली. आता इथून आपल्याला तिथपर्यंत पुढे जायचं आहे आणि मग तिथून क्रॉस करून इथे पुढे छोटीशी एक नदी आहे, मग ती क्रॉस करून आपल्याला तिकडे पुढे जायचं आहे. मग खाली परत आपल्याला धनगरवाडा लागणार आहे, मग तिकडून डायरेक्टली पुढे जाणार आहोत. तर असं एकदम खतरनाक एक्सपिरियन्स होता इकडे, पहिल्यांदाच एवढा अनुभवायला भेटला आणि पहिल्यांदाच इतका वेळ काही चाललो मी, तर लय मजा आली. तर मित्रांनो इकडे आपट्याचं झाड दिसतोय, तर हा झाड आहे तो आपट्याचा झाड आहे, म्हणजे जे दसऱ्यामध्ये सोनं वाटतं तो झाड आहे. पण त्याच्यावरती हा जो दुसरा झाड आहे तो कोणता आहे त्याचं काही नाव मला असं कळत नाही आहे आणि वेगळंच वाटतं. तर ह्या झाडावरती चाललं आहे. तर बघा असं आहे झाड तो. तर जर तुम्हाला काही माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. बघून घ्या झाड कसं आहे तो, म्हणजे त्याचे पान वगैरे बघा, असं पान आहे एकदम. तर हा आपट्याचं झाड आहे बघा इथे, आणि त्याच्यावरती हा झाड आला आहे, काय प्रकार आहे काय कळत नाही, तिथे वरती सुद्धा आलं आहे. ओके, जर माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा.
तर मित्रांनो आता वाजले संध्याकाळचे 7. ॲक्च्युली गड चढायला सुरुवात आपण 7 वाजता केली होती आणि आता रात्रीचे म्हणजे संध्याकाळचे 7 वाजलेत. आणि तिकडच्या बाजूला बघताय तर तो आहे गुहिरीचा डोंगर बघा तो. तर तो पूर्णपणे उतरून आम्ही आता खाली आलो आहे. चढत्या वेळी दुसऱ्या वाटेने गेलो होतो, चढत्या वेळी तिकडून गेलो होतो आणि ते उतरत्या वेळी या वाटेने आलो आहे, कारण चढत्या वेळी जी वाट होती ती जरा अवघड होती, म्हणजे जास्तच चढ होता, त्यामुळे आम्ही त्या इकडच्या वाटेने उतरलो आहे. तर ही वाट एक नंबर अशी भेटली. तर सगळं श्रेय जातं आहे ते दीपकला, कारण मला दीपक इथपर्यंत घेऊन आला. ओके, नाहीतर प्लॅनिंगच नव्हतं काही, अचानक घेऊन आला. रात्री 10 वाजता घरी आला आणि मला घेऊन आला इकडे. ओके, तर एवढं काही त्याच्यामुळे आता झालं. आणि बघितलं तर सगळ्यात हार्डेस्ट बघितलं ना ट्रेक तर हाच होता माझ्या लाईफमध्ये तरी, कारण निव्वळ 3.5 तास चालत होतो आणि उतरतोळी पण मला वाटतं 3.5 तासच गेले का नाही, कारण की हा इकडचा रूट आहे तो लाँग रूट आहे, पण वाट वगैरे व्यवस्थित आहे येण्यासाठी. तर हा शर्ट बघताय ना, तर शर्ट हा मी चेंज केला आहे. मग सकाळी होता जर्किंग घातलेलं आणि वरती गेल्याच्या नंतर गरम झालं, त्यामुळे मी आता चेंज केलं. सांगायचं विसरून गेलो, नाहीतर म्हणाला अचानक काय झालं आहे. <laughs> ओके, तर मित्रांनो होपफुली तुम्हाला हा व्हिडिओ खूप आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब व्हॉटेवर जे काय असेल ते करायला विसरू नका, जरूर करा सबस्क्राईब आपल्या चॅनेलला आणि खाली जे लाल बटन दिसतंय त्याच्यावरती प्रेस करा. तर आपली काही जी मंडळी आहे ती पुढे मागे अशीच गेलेली आहे, काही पोचले अर्धे खाली, काही वरती आहेत, आम्ही मध्येच आहोत. तर आता भेटूया अशाच काही नवीन व्हिडिओमध्ये. तर आता बाय, टेक केअर, काळजी घ्या सगळ्यांनी. दीपक बाय बाय कर.